आता विहीर बा, आता विहिरीमध्ये पाखरं आहे ते, कबुतरं आहे ती. आणि अशी विहीर आहे, चिमण्या आहेत. आता पाणी जरा खाली गेलंय बघा, एवढं पाणी खाली गेलंय तरी दोन चार तास मोटर चलती आरामात. बघा चिमण्यांची घरं, पुन्हा पिंगळ्यांची घरं सगळी विहिरीमध्ये इथं. बघा, अशी विहीर आहे. आलेत आता फेरफाटका मारायला. अं, नागू, आम्ही आणि चिंगू, आम्ही तिघंजण आलोत हम्म, सकाळ सकाळ फेरफाटका मारायला. बघू आता. हे बघा, फुलं लागायला लागल्यात. हो, लागलं बा फुलं. हे बघा, आता पंधरा पंधरा वीस दिवसात येतात खायला. इथं मेथी मेथी पण चांगली आली. नागून चिंगू गेलीत पुढं रस्ता काढीत काढीत. आता असंच आपण आता पुढं जाऊन फेरफटका सगळ्या शेतामध्ये फेरफटका फेर फटका मारू. शेवग्या शेंगा बी बघा किती लागल्यात, भरपूर शेंगा लागल्यात, फुलं लागल्यात. हो बघा, एवढे फुलं लागल्यात बघा. हो, किती शेंगा आल्यात बघा. आता दोन चार दिवसात भाजी होती, भाजीला येतात ही शेंगा. हो, हे बघा नागून चिंगू आल्यात. हे बघा चिंगू, नागू या. आता पुढं जाऊ. अं, आपली विहीर आहे, विहीर बघू. हे बघा ज्वारी चांगली आली, एक नंबर. बघा ज्वारी एक नंबर ज्वारी आली, मस्त आहे. चिंगू काय झालं बाळा, ये ये. हे बघा चिंगू पळाला. नागू चिं चिंगू चिकोमक झाली वाटते, त्यामुळं ते आला पळत. जाऊ इकडं डाव्या साईडला. अं, हो, इथं मोटर चालू करायला बोर्ड आहे आणि इथून पाईपलाईनीत पाणी जातं, पाईपलाईनीत वरी तिकडं शेतावर. लसूण अं, चांगला आलाय बघा. लसूण मोठं मोठं झाले झाडं बघा. लसूण आहे ही.
चांगलं ला वर्षभर खायला जाते बघा हे लसूण. हो, हे मेथी मेथी पी चांगली आली मेथी. आठ दहा दिवसात येते खायला. बघा मेथी, एक वाफा मेथीचा आहे आणि तीन वाफ लसणाचे आहेत. ही बी तुकड्यातली ज्वारी चांगली आली, एक नंबर ज्वारी बा हे बी. अं, इकडं हे खत टाकल्यामुळं, इथं लसणाला खत टाकलं ना, त्याच्यामुळं इथे चांगली आली ज्वारी. इकडली जरा पिवळी पिवळी दिसते बघा, अशी ज्वारी. चिंगूला काय झालं काय, चिंगू लागला वरडायला. ते आता ज दाणं भरायला लागले ती कणसाची बघा. आता पंधरा दिवसात अं, हुरड्याला येते ज्वारी, हुरडा खायला आपल्याला. हुरड्याची पार्टी बनवू आपण मस्तपैकी शेतीत, शेतामध्ये. बघा अशी भरली ज्वारी बघा, हे बघा लागली भरायला आता. पण अं, मवा पडायला लागला बरं का ह्याच्यावर, चिकटा मवा. अशी ज्वारी पण भरली. शेंगा बी मवा पडलाय लय. हे का हे छोटं थोडंसं लावलंय आपलं इथं भाजीला, पण मवा लय जास्त झाला ह्याच्यावर, त्यामुळे आता हे खायला जमायचं नाही. इथून असं हे वालाची शेंगा इथं वाल ही चांगला आलाय वाला शेंगा, बघा, फुलं लागले तर. हे का बघा, मगाशी दा बघितला ना आपण, तो सरकारी शेवगा होता आणि हा गावरान शेवगा आहे बघा. हे हे बी बघा किती फुलांनी बहरला हे, खूप फुलं आलेत ह्याला. ही पण असा लदाडून जातो शेंगाने. हो, लय मोठं झाड आहे हे, जुनं झाड आहे. हम्म, आठ नऊ वर्षाचं, दहा वर्षाचं झाड आहे ही शेवग्याचं. अरे बारीक बारीक तुकडे तर खायपुरती ज्वारी होती. बघा हे बघा, म्हणलं सकाळ सकाळ फेरफाटका मारावा शेतामध्ये, अं, बघावं कसं काय बाबा, कणसं बिनसं भरायला लागल्यात का, पाखरं आहेत का. पाखरं तर लय इथं, डोंगर भाग असल्यामुळं पाखरं लय इथं आणि ज्वारी अं, क कणसं ठेवीत नाहीत, राखण करावं लागते लय.
आता जाऊ पुढचा शेवगा बघायला जाऊ. हे बांध आहे इथं असं मोठा गावरान शेवग्याचं झाड आहे. हे पण चांगलं आहे. हे पण बघा ना फुलं किती आलेत ह्याला, एकदम असं बहरून गेलंय फुलांनी. बघा लय शेंगा येतात ह्याला, आपले भाजीला सरत नाहीत शेंगा, इतकी येतात शेंगा. आठवडाभर म्हणलं तरी भाजी खाल्ली तरी स शेंगा उडत नाहीत, इतक्या शेंगा येतात. चांगला शेवगा हे पण. आता आपण काय करू, शेंगा नेऊ शेवग्याच्या तोडून थोड्या आपल्या भाजीला. तर मीच एकटा आता कॅमेरा फोटो काढायला आहे ना, त्याच्यामुळं दुसरं कोण नाही फोटो काढायला आपल्याला, शूटिंग काढायला. बरं भाजीपुरत्या चार नेल्या तरी, चार शेंगा नेल्या तरी भाजी होती. तर आता आणि कुठं आहे हो, ही एक आली शेंग भाजी का भाजीला. बरं भाजीपुरतं आपलं. अरे फुलं लय पडतात बा, आपण फुलं लय पडतात, ते हळूच तोडावं लागते शेंग. तर हे हे अशी शेती आपली. हे बघा, हे बघा इथं एक इथं एक शेंग आहे. भाजी आरामात होऊन जाते शेंगाची. एवढे चार शेंगा नेल्या तरी भाजी होती. आता आणि कुठेही बघावं लागेल. आता आपण काय करू, पुढं कॅमेरा करू. झाला पुढं कॅमेरा. आता बघू भाजीला दोन चार अनेक शेंगा सापडल्या की आपली भाजी होती आरामात. आलो तो वरच्या पट्टीमध्ये. तर हे ही पण चांगले आली भाजी आता ज्वारी. हे अशी कणसं भरलेत आता असे हुरड्याला. आता आठ ते दहा दिवसात हुरड्याला येते ना, हुरडा खायला होईल. अशी अशी पट्टी ही होय बघा, ही एकच नंबर पट्टी पट्टी. ह्याच्यामध्ये दहा बारा गाड्या आपण शेणखत टाकलं ह्याच्यात, त्याच्यामुळे ही ज्वारी जरा चांगली आली बघा. आला शेंगा हे पण चांगलं आलं आहे, पण एवढे काय फुलं फायची नाशी नाही. तर मावा पडला ह्याच्यावर जास्त. इथं आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडावर गेला येल, वालाचा येल.
नागो पुढं गेल्या तर त्या ह्याच्यापाशी गेल्यात, बुजगावण्यापाशी. तर आता त्यांना बी घरी बोलावं लागणार आहे. आता आम्हाला सगळ्यांनाच नाश्ता ही करायचा, नेहऱ्या करायच्या आणि मग पुढची कामं करायची. तेव्हा इथं गहू गहू पेरला आहे, चांगला आला आहे गहू आता. असा गहू आहे, अर्ध्या एकरामध्ये आहे गहू. बघा नागून चिंगू गेल्यात पुढं तिकडला कानोसा घ्यायला. बाबा कोण आहे का काय तिकडं. असा गहू आहे. पट्यातली पट्टीतली ज्वारी हे बी अर्ध्या एकरमध्येच आहे. आणि त्या तिकडं आपले घर दिसतंय, ती बिल्डिंग हे असं. आणि इकडं खालच्या पट्ट्यातली ज्वारी ही ही ज्वारी एक नंबर आली बघा, चांगलं भरलंय कणीस. चला आता आपण तिकडं जाऊ, आता ज्वारीतनंच जाऊ आपण आतमध्ये. पण काय आता पाणी दिल्यामुळं आंब्याची झाडं इथं ही इथं आताच पाणी दिल्यामुळं वलय जरा आतमध्ये, तरीसुद्धा जाऊ आपण ज्वारीतनं बघत बघत बघत. नागून चिंगू गेल्यात पुढं पलीकडले पलीकडल्या शेतावर, ते तिकडून येत्यान बघून आता कसं काय काय. हे असे एवढे डोक्याच्या वर झा आहे ज्वारी, मस्त कणस ही आल्यात भारी. हे म्हणलं सकाळ सकाळ फेरफटका मारावा म्हणलं इकडं जरा शेतावर, म्हणून आलो. हे बघ, असे कणस भरायला लागले तर हो लय भारी भरलेत की कणस चांगले. सगळ्या तुकड्यातले मिळून दहा पंधरा पोती होते ना ज्वारी खायला, वर्षभर बिनगोर झाला मग. हो बघा याला भारी ज्वारी आली बघा. ही कसं पातळ असल्यामुळं जरा चांगली आली, नाहीतर काय दाट म्हणल्यावर बाटूकच होतंय बघा मग. बघा हे बघा, हे बघा हे हे बघा, ही बी कणस कणीस भरायला लागले चांगलं, मस्त भरलंय बघा ज्वारी.
आता आठ दहा दिवसातच येतंय हुरडा खायला. ब पण आता पाखरं राखायला यावं लागेल रोज, कारण डोंगर भाग असल्यामुळं पाखरं ठेवणार नाही तर कणसं. आता आपण असंच हिरीकडे निघालो. कसं आहे इथं जनावरं ड्रान डोकरं हे येतात ना, सगळं दहनाचं नासाडा करतात. एकट्याला यायला सुद्धा नकोशी वाटतं इथं. हो, आलो तर आपण आता आंब्याच्या पटीत. हे बघ, इथली पण मस्त ज्वारी बघा ही आंब्याच्या पटीतली बी बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि बेल आयकॉनच्या बटनावरती क्लिक करा. बघा आता ही कशी आमची ज्वारी, ही विहीर बघा कशी. बघा हे आंब्याचे झाड आहे इथं. उन्हाळ्यात आंबे येतात त्याला खायला भरपूर. तर आता आपण हा व्हिडिओ समाप्त करूया आणि घरी जाऊन आंघोळ्या पाणी नाश्ता पाणी करू. बघा इथलं वातावरण बी भारी एकदम. तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा होता काय. तर बघा आता हे पहा, हे चिंगू आला. चिंगू आला आता घरी जायचे आता. चिंगू नागू पण आला, दोघं बी आल्यात आता. चला आता घरी जायला आपलं निघाव. चला आता धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच आहे. पुढं बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.